शहीद भगतसिंग विद्यालयात किशोरवयीन आरोग्य दिवस साजरा, तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन संपन्न. नुकतेच शहीद भगतसिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अलंगुण येथे किशोरवयीन आरोग्य दिवस साजरा करण्यात आला. सदरील कार्यक्रम हा सुरगाणा तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीमती सुरेखा लहाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहीद भगतसिंग विद्यालयाचे प्राचार्य आर के मोरे हे होते. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना डॉक्टर लाडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की आपण किशोर वयात असताना आपल्याला आपल्या वयामध्ये ज्या शारीरिक दृष्टिकोनातून काही समस्या निर्माण झाल्या तर त्या आजाराला आपण जास्त दिवस शरीरावर काढण्यापेक्षा तात्काळ तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन वेळीच उपचार घेतला पाहिजे. मुलींच्या संदर्भात सुद्धा आपण आपल्याला एखादा शारीरिक दृष्टीने काही आजार असल्यास संबंधित आपल्या जवळपास असणाऱ्या रुग्णालयात जाऊन तात्काळ आपल्या आजारावरील समस्यांचे निराकरण करून घेणे गरजेचे आहे. म्हणून कोणताही गुप्तरोग असो, कोणीही न लाजता संबंधित तज्ज्ञ डॉक्टरांचा तात्काळ सल्ला घेणे गरजेचे आहे. अशा पद्धतीने किशोरवयीन दिनानिमित्त विविध प्रकारच्या आजारांसंदर्भात तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन लाभले व या कार्यक्रमानिमित्त तज्ज्ञ डॉक्टरांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरासंदर्भात विद्यार्थ्यांना शालेय वस्तू बक्षीस स्वरूपात देण्यात आल्या. अशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. सदरील कार्यक्रमाला उपस्थित वैद्यकीय अधिकारी doctor Surekha Lohat, doctor Vishal Mali, doctor Gaikwad, Nana Baliram Dhepale, doctor Yuvraj Chaudhari, Dnyaneshwar Chaudhari, आरोग्य सेविका विमल महाले, आनंदा चौधरी आदींसह त्यांची टीम तसेच विद्यालयाचे प्राचार्य आर के मोरे, प्राध्यापक V K Shinde, S K Rahane, S A Bachhav madam, S D Borse, J B Panthare, G S Ahire, V G Pagar, D G Ahire, M G Jadhav, B K Gaikwad, P S Kumbhar, P Y More, R R Bhoye दादा व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. अशा प्रकारे कार्यक्रम मोठ्या संख्येने संपन्न झाला.
आज आपण अलंगुण आश्रमशाळा, तालुका सुरगाणा येथे राष्ट्रीय किशोरी स्वास्थ्य कार्यक्रम आयोजित केला. तर या कार्यक्रमाअंतर्गत किशोरवयीन मुला मुलींना त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्य संदर्भात परिपूर्ण माहिती दिली आणि परत ब भावी आयुष्यात त्यांना त्यांच्या शरीराची कशी काळजी घेता येईल आणि त्यांची परिपूर्ण वाढ कशी करता येईल याबद्दल माहिती दिली. तसेच समाजात समाजात वावरताना त्यांना काही अडचणी येतात आणि त्या अडचणीवर आपण कशी मात करायची याबद्दल आज आपण त्यांना आरोग्य शिक्षण दिलेले आहे. तसेच मुलांच्या मानसिकतेची आणि बुद्धिमत्तेची चाचणी म्हणून आपण काही प्रश्न विचारले होते त्यांना आणि ज्या मुलांनी प्रॉपर आन्सर दिलेले त्यांना आपण उत्साहपूर्वक पुढे त्यांनी पार्टिसिपेट करावा आणि लक्ष देऊन ऐकावं म्हणून त्यांना बक्षिसं पण प्रदान केलेली आहे. तसेच याच्यापुढे आम्ही वेळोवेळी असे कार्यक्रम घेत राहू.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भागवत गायकवाड, सुरगाणा.